नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा ब्लॉग बनवायचा विशेष म्हणजे की आमच्या घरी नाईट काम चालू आहे, तर तुम्हाला मी बॅक कॅमेरा करून दाखवतो, तर तुम्ही बघा. सो फ्रेंड्स, आणि बघा आमच्या घरी असं काम चालू आहे. अशा प्रकारे विटाचं बांधकाम चालू आहे. आणि बघा इथं तुमच्या इकडं आमच्या इकडं ह्याला नाणी म्हणतात, तुमच्या तिकडं काय म्हणतात त्याला बघा. आणि अशा प्रकारे सगळं सामान आणि पाण्याची व्यवस्था करून ठेवलेली आहे आणि काम चालू आहे फुल. आणि फुल नाईटला थोडंच राहिलंय आणि एवढ्यापर्यंतच घ्यायचं आहे वर. आणि खाली ठेवलेले गट्टू पण बसवायच्यात. आणि इथं आजोबा आहेत माझे. चला आता आता तुम्हाला मी सिमेंट दाखवतो बघा. चला आता आपण सिमेंट बघू. अशा प्रकारे कसं इथं सिमेंट पण आणून ठेवलंय. आणि हो का, सिमेंट आणून ठेवलंय बघू आता. बघा इथं वडील पण खाच्या भरते, तर विटांचे सांधेत सिमेंट भरताय. आणि आई खाली माल पडलेला गोळा. इथं भाऊ आहे, भाऊ बघतोय फोन. आणि बघा भाऊ डवचितोय फोन. ते हवा तोंडाकडून कॅमेरा काढला तरी कामाला काय फरक पडत नाही. आणि मी फोन बघतोय का मला बघून देखील सुखाने असं म्हणेन काय ना. आता फोनमध्ये बिझी म्हणलो याला कशाला काय. चला आता फोन. फ्रेंड्स गुड नाईट. आणि बघा काम पण करायचे आणि झोप पण लागली. आणि ब्लॉग हा लवकरच पडेल यूट्यूबला. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही अनेक पण हसतोय माझ्या मागं मागं, ह्याला वाटते अनेक पण विषय काढतोय काय की ते मुरके मुरके हसते काय, अगं काही हात लावतोय काय, ए पाय म्हणे काय लाज तर बघा माझ्या भावावरती मी निळफुलाच्या आवाजात एक व्हिडिओ करणार आहे मी. नाही काय जरा नाही करायचं. हा चला बाय.